महालक्ष्मीच्या पूजेतून माणुसकीचा सुगंध. शेगावच्या मिलिंद नगरमध्ये किन्नर छकुली यांच्याकडून महालक्ष्मीची भव्य पूजा. महाराष्ट्रात भाद्रपद महिन्यातील पहिल्या दिवसापासून महालक्ष्मी पूजनाची परंपरा मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. ही परंपरा केवळ घरापुरती न ठेवता समाजासाठी आणि सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी उपयुक्त ठरावी असा एक आगळा वेगळा संदेश दिला आहे शेगावच्या मिलिंद नगरमध्ये वास्तव्यात असलेल्या किन्नर छकुली शेगोकार यांनी. छकुली शेगोकार यांनी गेल्या चार वर्षांपासून आपल्या राहत्या घरी महालक्ष्मी बसवण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. या वर्षी देखील त्यांनी पारंपरिक विधीपूर्वक महालक्ष्मीची प्रतिष्ठापना करून भावपूर्ण पूजन केले. विशेष म्हणजे या पूजेनंतर परिसरातील नागरिकांसाठी प्रसादरूपी महाप्रसाद देखील दिला गेला. पूजनाच्या दरम्यान छकुली यांनी शेगाव शहर तसेच बुलढाणा जिल्ह्यातील सर्व नागरिकांची सुखसमृद्धी, आरोग्य आणि प्रगती यासाठी देवासमोर साकडे घातले. त्यांचा हा उपक्रम भक्ती, सामाजिक समता आणि माणुसकीच्या भावनेने ओतप्रोत भरलेला होता. स्थानिक नागरिकांनी देखील त्यांच्या या उपक्रमाचे मोठ्या आनंदाने स्वागत केले. काहींनी हा अनुभव शेअर करताना सांगितले की काही वेळा आपण वर्ग, जाती, लिंग अशा भिंती उभ्या करतो, पण छकुली यांच्या पूजेमध्ये त्या सर्व भिंती नाहीशा होतात आणि माणुसकी फुलते. समाजाच्या मुख्य प्रवाहात समाविष्ट होण्याची धडपड करणाऱ्या किन्नर समाजासाठी छकुली यांचा हा उपक्रम एक आदर्श ठरतो आहे. फक्त पूजनच नव्हे तर समाजसेवेच्या रूपाने त्यांनी दिलेला संदेश अधिक महत्त्वाचा आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
माझं नाव छकुली भीमराज शेगोकार, मी राहणार शेगावची है ना. और मी एक एक तृतीयपंथी आहे. और अपना शेगाववासी के लिए कोणाचं कसं बा कोणाला बाळ नाही, बाळ झालं पाहिजे, कोणाचं लग्न नाही, लग्न झालं पाहिजे. और कोणाला म्हणजे कारण की म्हणजे कोणाचं कामधंदे नाही, त्याला कामधंदे लागले पाहिजे है ना. आमच्या शेगाववासी केले सर्व केले मी दुआ करते है ना. अरे महालक्ष्मी आहे तर मी माझ्या मनापर्वाचं म्हणजे मनातून माझ्या मनातून माझ्या महालक्ष्मी मी शेगाववासी केले, मी सर्व केले दुआ मागते, म्हणून ही महालक्ष्मीची पूजा मांडते है ना.
हे परंपरा किती वर्षापासून सुरू आहे?
हे परंपरा मला तर चौथा बरीच चालू आहे.